वर्षानुवर्ष प्रलंबित असणाऱ्या पाणी प्रश्नावर खंडाळ्यातील 14 गावे आक्रमक झाली असून वेळ आली तर निवडणुकांवर बहिष्कार घालण्याचा इशारा देण्यात आला आहे.
त्यांना आमच्या लोकप्रतिनिधींना आणि शासनाला विनंती करतो की हा जो खंडाळा तालुक्यावर चाललेला अन्याय आहे त्यांनी वेळेत दूर करावा, अन्यथा येथील शासन म्हणजे जनता जर पेटून उठली तर तुम्हा सकट सर्व शासनाला या खंडाळा तालुक्याच्या भूमीत गाडल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.
पाणी प्रश्न खरं तर 30-32 वर्षापासून हा प्रलंबित आहे. सर्व लोकप्रतिनिधींना हा प्रश्न माहीत आहे. खंडाळा तालुका दुष्काळी आहे हे सगळं माहीत आहे आणि 35 वर्ष जवळजवळ आंदोलन चालू आहे. सगळ्या आमदारांना झालेल्या, सगळ्या खासदारांना, तहसीलदारांना, जिल्हाधिकाऱ्यांना सातत्यानं निवेदन दिलेले आहे. 101च्या दरम्यान निवेदन दिलेले आहे, पण आमचा प्रश्न सुटलेला नाही. म्हणजे आताही मगाशी आता मंत्री महोदय सकारात्मक आहेत, सकारात्मक आहे, आम्ही कायम ऐकतोय ते सकारात्मक आहे, पण तेही आमदार होऊन 15 वर्ष झाली पण या प्रश्नाची सोडवणूक झालेली नाही. हा एक जिव्हाळ्याचा आणि सार्वजनिक प्रश्न आहे, वैयक्तिक प्रश्न गावाचा नाही, एक मोठ्या क्षेत्राचा प्रश्न आहे आणि तो प्रश्न प्रामुख्याने हातात घेऊन सोडवणं आवश्यक होतं, पण तो अजूनपर्यंत सोडवला गेलेला नाही. त्यामुळं आमच्या 14 गावांना निश्चितपणे तीव्र आंदोलन छेडावं लागेल. तालुक्यातील सर्व शेतकरी
नाही नाही, माझा प्रश्न तोच आहे की एवढा महत्वाचा मुद्दा आहे, मग एवढे दिवस प्रलंबित का राहिलाय?
त्याच्याकडे लक्ष दिलं नाही, दुर्लक्ष केलं गेलं, दुर्लक्ष केलं.
सहकार्य दिलं नाही, केलं नाही, लोकांना कामच केलं नाही याच्यावर, त्यामुळे तर राहिला ना, नाही तर राहायचं काय कारण नव्हतं.
सरळ सरळ दुर्लक्ष केलंय या मुद्द्याकडे, सरळ सरळ दुर्लक्ष केले, 35
चला बोला,
दुर्लक्ष केलंय.
वर्ष आले.
बरं का,
ठीक आहे, त्यांना बोलू द्या सरांना.
तुम्ही जो प्रश्न विचारला तो बरोबर आहे. आज आपण खंडाळा तालुका विकास परिषदेच्या माध्यमातून आपल्या तालुक्यातल्या 14 गावांच्या वंचित गावांच्या प्रश्नासाठी आपण आज तहसीलदारांना निवेदन देण्यासाठी आलो आहे. हा प्रश्न गेल्या अनेक वर्षांपासून हा प्रलंबित आहे, सर्वांना हा प्रश्न माहिती आहे. मात्र गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रामध्ये युतीचं शासन ज्या ठिकाणी काम करत आहे त्यांनी अनेक प्रलंबित प्रश्न हातात घेतलेले आहेत आणि त्याची सोडवणूक करण्याचा प्रयत्न निश्चितपणे होतो आहे. आज आपण खंडाळा तालुक्यात जर आपण हे बघितलं तर जे प्रलंबित प्रश्न आहे त्यामध्ये उपसा सिंचन योजना आहे, त्यासाठी आर्थिक मदत करून त्या पद्धतीने तिथं पाणी आणण्यासाठी त्यांनी जाणीवपूर्वक प्रयत्न केले, त्यासाठी आर्थिक तरतूद पण केलेली आहे. आणि मग अशा पद्धतीने आता काम ते सुरू झालेलं असताना आता शासनाकडून आमच्याही अपेक्षा वाढलेल्या आहेत आणि या माध्यमातून ही योग्य वेळ आहे की आज सर्व लोकप्रतिनिधी, म्हणजे तालुक्याच्या लोकप्रतिनिधी असतील किंवा शासनाच्या पातळीवर ज्यांना ज्यांना या माध्यमातून आपण हा जो प्रश्न जो आहे हा वंचित गावांचा प्रश्न सोडवण्यासाठी जी भूमिका आपण घेतोय त्या भूमिकेमध्ये आज योग्य वेळ आहे की या योग्य वेळेत जर आपण हे जर प्रयत्न केले तर निश्चितपणे शासनाचं लक्ष हे आपल्या या प्रश्नाकडे वळणार आहे आणि म्हणूनच आज आम्ही सगळेजण एकत्र आलो आहेत. आम्हाला शासनाकडून विनंती, आम्ही सकारात्मक आहोत की शासन यामध्ये निश्चितपणे लक्ष घालेल आणि हा जो काही 14 गावांचा जो प्रश्न आहे, ज्या माध्यमातून हे 14 गावं ही अत्यंत अनेक वर्ष ही वंचित राहिलेली आहेत, त्यांचा कुठल्याही प्रकारचा तिथं विकास झालेला नाही आहे. तालुक्यातल्या इतर भागाचा जर आपण बारकाईने जर विचार केला तर आज एकेकाळचा जो दुष्काळी खंडाळा तालुका, त्यामध्ये साखर कारखाना पण आला. मग ही एक प्रकारची क्रांती आणि एकीकडे हा भाग कंप्लीट बाजूला पडलेला आहे. म्हणून या 14 गावांकडं की लक्ष देण्याच्या दृष्टीनं, शासनाचं लक्ष वेधण्याच्या दृष्टीनं योग्य वेळ आहे. शासन निश्चितपणे त्यामध्ये आम्हाला मदत करेल आणि हा प्रश्न सोडवेल, यासाठी आम्हाला त्याचं सहकार्य मिळेल अशा भूमिकेतनं आज आम्ही इथं आहोत आणि आज आम्ही आता या ठिकाणी तहसीलदार साहेबांना हे निवेदन आम्ही देणार आहोत.
आता आपण नुकतंच म्हटलं की 2 मिनटं दुष्काळी खंडाळा तालुका म्हटला,
दुसरा एक महत्वाचा मुद्दा नाही, दुसरा एक नाही, आता आम्ही आता काय ह्याची तीव्रता काय वाढवली तर आता शासनाला ही संधी आहे की पाणी देण्याची, कारण 4 TMC पाणी अतिरिक्त राहत होते. आजपर्यंत आम्हाला ज्यावेळेस आम्ही शासनाकडे पाठपुरावा करत होतो त्यावेळेस ते दरवेळेस त्यांची उत्तरं होती की पाण्याचं वाटप झालेलं आहे. आताच्या परिस्थितीमध्ये 4 TMC पाणी शिल्लक राहत होते. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की माळशिरस तालुक्यातील वंचित गावांचा सर्वे सुरू झालेला आहे. म्हणजे त्यांनी त्याच्यामध्ये शासनानं निर्णय घेतलेला आहे, माळशिरस तालुक्यातील वंचित जी गाव आहे त्याच्यामध्ये त्यांचा समावेश करून त्याचा सर्वे सुरू झालेला आहे.
निर्णय घेतला 16 गावांनी
मग आमच्या खंडाळा तालुक्याचा का सर्वे सुरू होत नाही, हा आमचा प्रश्न आहे. म्हणजे इतर तालुक्यातील वंचित गावांना जर पाणी उपलब्ध करून दिले जात असेल, त्याचा सर्वे जर होत असेल तर खंडाळा तालुक्यातील वंचित जी गाव आहेत त्यांना काय, म्हणजे त्यांना तुम्ही दरवेळेसारखा धतुरा देणार आहात का? हा आमचा शासनाला विषय, हा शासनाला आमचा प्रश्न आहे.
त्याच विषयावर बोलतो. म्हणजे आता म्हटलं की खंडाळा दुष्काळी तालुका आहे. या दुष्काळी तालुक्यामध्ये मोहादगेकरचा कॅनल जातो, धोम बलकवडे जातो, निरा देवघरचा जातो, वीर धरण 9.5 TMCचं खंडाळा तालुक्यात आहे आणि तरी खंडाळा तालुका दुष्काळी आहे. याचं मूळ म्हणजे लोकांची सोशिकता. आणि आता आगामी निवडणुका येऊ घातलेल्या आहेत आणि आपल्या मागण्या मान्य करून घेण्याचं साधन म्हणजे निवडणुका. मग या निवडणुकांमध्ये तुम्ही खंडाळ्यातील सोशिक जनतेला काय संदेश देताल की म्हणजे आक्रमक व्हायचं की सोशिकपणा कायम ठेवायचा?
या बाबतीत सांगायचं म्हटलं तर हा पूर्ण अराजकीय प्लॅटफॉर्म महत्त्वाचा मुद्दा. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आहे की जे जे आम्हाला जे जे नेते किंवा जे जे राजकीय पक्ष आम्हाला साथ देतील त्यांच्या बाजूने आम्ही येत्या इलेक्शनला आम्ही 100% उभं राहू. फक्त त्याने काहीतरी त्याच्यामध्ये कॉन्क्रीट भूमिका घ्यायला पाहिजे, म्हणजे काहीतरी करू किंवा काय हा दिसलं नुसतं घेऊन तर उपयोग नाही आहे, त्याच्यामध्ये त्यांना ते दृष्टीपथ आलं पाहिजे.
दिसलं पाहिजे, दिसलं पाहिजे, आश्वासन नको आता.
आता ह्यामध्ये <clears throat> जे विरोधी पक्ष आहेत त्यांना त्यांची भूमिका विरोधाची आहे ते आहेच आहे, म्हणजे त्याच्यामध्ये काय विरोध असणारच आहे. परंतु जे सत्ताधारी पक्ष आहेत, सर्व सत्ताधारी पक्ष आहेत त्यांच्याकडून जास्त अपेक्षा आहेत, कारण ते शासन त्यांच्या हातात आहे, शासन निर्णय घ्यायचे त्यांच्या हातात आहे.
त्यांच्याकडून अपेक्षा आपल्याला जास्त.
तर त्यांच्याकडनं अपेक्षा आहेत की निवडणुकीपूर्वी त्यांनी काहीतरी याच्यावर ठाम भूमिका घ्यावी आणि ठाम भूमिका घेऊन त्याच्यामध्ये काहीतरी मार्ग काढावा. अन्यथा आम्ही याच्यापेक्षा तीव्र आंदोलन वेगवेगळ्या पद्धतीने इलेक्शनच्या पूर्वी करू, इलेक्शनमध्ये करू, हे आम्ही या निमित्तानं आम्हाला आपणास सांगू इच्छितो.
धन्यवाद.
नुसते आश्वासन नको आम्हाला. नाही, कॉन्क्रीट भूमिका सांग.
ठीक आहे,
जर नाही काही निर्णय झाला तर 14 गावं इलेक्शनवर बहिष्कार टाकणार आहेत, इलेक्शनवर बहिष्कार राहणार आहे.
तर इलेक्शनच्या निर्णय घेऊ आम्ही. हा, या ठोस.
कारण की नाही दखल घेतली गेली पाहिजे आपल्या प्रश्नाची. हा प्रश्न फक्त आता पाण्यापुरता राहिला नाही, ह्या 14 गावांमधल्या तरुण युवकांचा पण प्रश्न झालेला आहे. आज पाणी असेल तर सुबत्ता असणार आहे, सुबत्ता असेल तर मुली आमच्या गावाकडे येणार आहेत.
लग्न होत नाही त्यांची.
अक्षरशः बाजूच्या गावाची 14-14 15-15 पाणी असणाऱ्या गावातली लग्न ठरत असतील आणि आमच्या गावातल्या 4 वर्षात एखादं लग्न होत असेल तर आमच्या मुलांचा पण प्रश्न आलाय ना हा आता. म्हणजे आतापर्यंत आमच्यापर्यंत होतं तोपर्यंत ठीक होतं, पण आता आमच्या मुलाबाळांवर आलेलं आहे. त्याच्यामुळे आता आम्ही इथून पुढे तर शांत बसू शकत नाही आणि आक्रमकतेनंच लढा देणार आहे. सोशिकपणा संपला आता. सोशिकपणा कुठपर्यंत होता? जोपर्यंत आमचे वयस्कर होते तोपर्यंत सोशिकपणा होता. आता आमच्याजवळ तो सोशिकपणा नाही राहिलेला, कारण की आता आम्हाला आमच्या मुलाबाळांचं भविष्य पाहिजे.
धन्यवाद.